MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत पालघर येथील भाजी मार्केट येथे. येथे फार जुना असा फुलांचा राजा ज्याला आपण म्हणतो, हा गणेशा कित्येक वर्षापासून या गणेशाची स्थापना इथे करण्यात येते. अतिशय थाटामाटात या गणेशाचं आगमन आणि विसर्जन होत असतं. आपण आज जाऊन बघणार आहोत कशा पद्धतीची ही मूर्ती आहे आणि कशा पद्धतीने यांचा देखावा असणार आहे. अतिशय भव्य दिव्य अशी ही मूर्ती आणि ओरिजिनल फुलांमध्ये सजवण्यात आलेली आहे, म्हणूनच ह्याला फुलांचा राजा असं संबोधलं जातं. तिवारी बंधू जे पालघरचे नगरसेवक आहेत, फार जुन्या काळापासून हा जो गणेश आहे याची स्थापना करण्यात येत असते. बघू शकतो आपण फुलांच्या आरासमध्ये हा गणपती विराजमान असतो. या गणेशाच्या ज्या स्थापनेसंदर्भात आपल्याला अधिक माहिती घेण्यासाठी आपण तिवारी बंधू सुरेंद्र तिवारी साहेब आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आपण या गणेशाची स्थापना करतायत?
गेल्या पंचवीस वर्षापासून या गणपतीची स्थापना झालेली आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून अशाच प्रकारे फुलाचा देखावा आम्ही करतो.
अच्छा, बरं. कशा पद्धतीने भक्तांचा प्रतिसाद असतो इथे, काय सांगाल?
बघता तुम्ही स्वतः बघू शकतात सर्व गणपती आणि आमच्या फुलांच्या राजामध्ये लोकांचा किती आहे असतो.
हां, अच्छा,
लोक फुलांच्या राजाचे दर्शन घेतल्याशिवाय पालघरचे दर्शन पूर्ण झाले गणपतीचे दर्शन असं मानत नाही.
मानत नाही.
ला गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक लोक या गणपतीच्या आस्थेपोटी आणि त्यांच्या नवसाला पावणारे असा एक गणपती मानतात आणि येतात, दर्शन करतात.
ओके. तर हे होते सुरेंद्र तिवारी. आपण ऐकलंच असेल, अतिशय भक्तिभावाने आणि फार जुन्या काळापासून, अगदी त्यांच्या वडिलांच्या काळापासून पालघरमधील भाजी मार्केट येथे ह्या गणेशाचं प्रतिस्थापना आणि विसर्जन करण्यात येतं. आपण बघू शकतो या फुलांची जी आरास आपल्याला दिसते, यामुळंच या गणपतीला आपण फुलांचा राजा असं म्हणतो. अशाच ठळक घडामोडी आणि बातम्या आणि गणेशांचे दर्शन घेण्यासाठी लाखो प्रकारचे फुलं इथे लावण्यात आलेले, विदेशी फुलंसुद्धा आपण बघू शकतो.
लाखो प्रकारचे, लाखो व्हेरायटी,
तर ह्या गणेशाची हीच एक खासियत आपल्याला, हां, आणि प्रत्येक दिवशी जोपर्यंत या गणपतीचं इथे विराजमान हे आहेत तोपर्यंत नवीन नवीन फुलं इथं आरास करण्यात येतात.
नऊ दिवस वेगवेगळी फुलं असतात.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.